धरणांचा तालुका अशी ओळख असलेल्या Shahapur तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई आहे. जवळपास 200 वाड्या वस्त्यांना टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. गेल्या 50 वर्षात शहापूरची पाणी टंचाई सोडवण्यामध्ये प्रशासनाला यश आलेलं नाही. मुंबई ठाण्याची तहान भागवणाऱ्या Shahapur तालुक्यातल्या आदिवासी बांधवांच्या घशाला कोरड पडलेली आहे. तालुक्यामध्ये 4 धरणं असून सुद्धा जवळपास 200 वाड्या वस्त्यांवर तीव्र पाणी टंचाई आहे. गेल्या 50 वर्षांपासून तालुक्यातल्या बहुतांश लोकप्रतिनिधी हे आदिवासी असताना सुद्धा आदिवासींची तहान हे भागवू शकलेले नाहीत.
दिवसात एक टँकर येते गावात, ते असं बाया येतात, लहान लहान मुलं येतात, ते पर्यंत तो पण पाणी एक टँकर आम्हाला पुरू शकत नाही. 6 वाजेपर्यंत ती विहिरीत काहीच नाही राहत, एकदम गढूळ पाणी होऊन जाते. आणि इकडे खाली विहीर आहे, तिथनं पाईपलाईन घेतली, ती पाईपलाईन कुठं तुटली कुठं काय, गावात पाणी नाही येऊ शकत.
शहापूरच्या कोथळे गावाचा विचार केला तर गावातल्या सगळ्या बोर या नादुरुस्त आहेत. दरीतल्या विहिरीमध्ये सरकारकडून टँकरद्वारे पाणी टाकलं जातं, मात्र ते पाणी सुद्धा अशुद्ध असल्याचा आरोप स्थानिक महिला करतायत.
आमच्या गावामधील पाण्याची समस्या ही अतिशय खराब अशी आहे. गावामध्ये पाण्याची व्यवस्था अशी कोणतीही झालेली नाही. त्याचप्रमाणे विहिरी ह्या 1 ते 2 किलोमीटर अशा लांब खोदलेल्या गेलेल्या आहेत, ते सुद्धा रस्ता सुद्धा चांगला नाही, खडे दरे खऱ्याचा आहे.
जो तालुका महानगरांची तहान भागवतो अशाच तालुक्यातील पाणी समस्या सोडवण्यासाठी सरकारनं विशेष कृती आराखडा तयार करण्याची गरज आहे. अन्यथा आगामी काळात मोठं जन आंदोलन उभं राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुनील घरत, news18 lokmat, Shahapur. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच news18 lokmat विशेषमध्ये आता वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news18 lokmat.